हाय सगळ्यांना, गुड मॉर्निंग. हरतालिकेच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. तर मी आता चहा ठेवायला लागली आणि नाश्त्याला काय आहे बघा. मला नाही नाश्त्याला, शंभूच्या बापाला नाश्त्याला द्यायली गुलाबजामुन. इथे बघा एवढं गुलाबजामुन. तर ही ह्यांना गुलाबजाम द्यायली. जरा खायचं गुलाबजाम तुम्हाला? तिथंच बसला असता तर अशीच उकळायचं आहे. छान आहेत का गुलाबजाम? वरी सांगा की इकडं यूट्यूब फॅमिलीला छान आहेत म्हणावं. मी बनवलेत रात्री. शंभू तुला रे, तुला रे कसा झोपलाय शंभू?
मी खाल्लंच नाही. मी खाल्लंच नाही.
मी अशीच झोपायचे लहानपणी. तू खाल्लं नाही पण तुला खायचं नाही का विचारते मी.
खायचं की दुकानाला
मन का दुखायला लागलाय, पडलाय शाळेत काल बेंचवरून. बरं बरं चल उठ, गरम पाणी ठेवलंय आंघोळीला. चला आता मला स्वयंपाक करते.
बघ तिथे आलं मला.
हां
बघ की होतं बघ.
सगळं मी जागेवर जाऊन बघितलं पाहिजे. गोळी खा. शंभूला ताप आली जरा, कणकणी आली. आता माझ्या आजार त्याच्या माझ्या आजाराने त्याला आजार येणार. मला काही गुलाबजाम आवडत नाहीत, मला ते असं किक बसले आणि झाले, त्याच्यामुळे मी काही खात नाही. तर एवढं शंभूला आणि मयाला कसे बनवल्यात सांगा मला कमेंटमध्ये, छान जमलेत का? तर डबा करायचा आहे सगळ्यांना. पुन्हा एकदा गुड मॉर्निंग. चला बाय. हाय गाईज, तर आज शाळेत आमच्या मयाचा डान्स आहे, त्याच्यामुळे आम्ही शाळेत आलेलो आहे आणि मी पण थोडा डान्स करणार आहे.
बाई काय हा प्रकार, काय प्रकार, पागल झालाय का
बाई हा काय प्रकार, हा काय प्रकार, पागल झालाय का,
ते? नाही नाही, अजिबात नाही.
पागल झालाय का? हाय सगळ्यांना, गुड मॉर्निंग. कशा आहात सगळे? तर आज बघा गणपती बाप्पांचा आज किती, आज पाचवा दिवस आहे. तर म्हणजे मी शनिवारीच व्हिडिओ टाकलेला, त्याच्यात दुसरा टाकला होता, पण दुसरा टाकला होता, गणपती बाप्पांचा व्हिडिओ टाकला नव्हता. तर आज काढायला 4-5 दिवस व्हिडिओ काढले नाही, कुणाच्या लाईव्हला गेले नाही, मी पण लाईव्हला गेले नाही, कारण मी आजारीच आहे. <clears throat> दाढ दुखती, एक बाजू सुजलेली, ही बाजू सिंपल आहे, ही बाजू सुजलेली, त्याच्यामुळं मी काही व्हिडिओ काढलेला नाही. तर आता गणपती बाप्पांची आरती करायला गेली मी. 2-4 दिवस म्हणजे बाप्पाचे पण व्हिडिओ काय टाकले नाहीत. आपल्या प्रसादाला पण साधा शिरा, कुठं गावातनं पेढं हे आणलेलं हेच आम्ही ठेवत होतो. मोदक पण नाही केले. मोदक तर आमच्या घरात सगळ्यांनाच आवडतात. गणपती आम्ही पण पहिल्या लहानपणी गणपतीच म्हणायचो.
तेव्हा गणराज म्हणायचं.
गणराज,
लाल काय ते लाल.
गणराज, गणेश, गणेश ना माझं नाव होतं माझं.
आई तुला म्हणायची.
आमची आई, माझी मोठी बहीण, माझी आई, माझे आजोबा, माझी आजी आणि असे बरेच आमच्या घरातले, आमच्या आईच्या तिकडचे, आमच्या आईच्या माहेरातली मला लाडाने गणेश म्हणायची. फोन आलता म्हणून कट करावा लागला. तर हां, तर आमची आई आम्हाला सगळे मला लाडाने गणपती बाप्पा गणेश म्हणायची, गणू म्हणायची. म्हणजे आमच्या आईला मुलगा नव्हता ना, आम्ही मी झाल्याच्यानंतर बी दोन बहिणी झाल्या, त्याच्यामुळं चार बहिणीच होतो आम्ही, त्याच्यामुळं मला लाडाने गणू गणू म्हणायचे आमचे गणेश. तर मी गणेश कसा वाटतो तुम्हाला कमेंट करून मला सांगा, आणि आमचा गणपती बाप्पा कसा वाटतो ते पण सांगा, आणि हा आमचा पारोसा गणेश कसा वाटतो ते पण सांगा. आणि मयाने आमच्या आंघोळ पिंगोळ केलेली आम्ही सगळ्यांनी. हा आमचा गणू पारोसा आहे. तर मी आज आरती, आता आरती करायला गेली. घे ना बा, दिवा बिवा लाव ना, घे ना काडीपेटी, चल ना. आता मोदक बनवून संध्याकाळी.
तू रोज तशीच म्हणतेस.
रोज तशी म्हणते, माझी दाढ दुखत होती बाई. गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया. मोरया.
दोन स्टँड आहेत, एक स्टँड दोन आहेत, पण एक तिकडं आकाच्या ह्याच्या पुढे ठेवले ना, आकाच्या फोटो पुढं. तर इथं देवाला, ह्या देवाला स्टँडच नाही. गणपती बाप्पा मंगल मूर्ती गणपती बाप्पा मंगल मूर्ती मोरया.
मोरया. मोरया. मोरया. मोरया.
जरा घे आरती, चला. तू काय व्हिडिओ चालूच आहे काय तुझा? घे आरती बाळा.
गणपतीला देखील.
दिली की आज शंभूने मी आरती घेतली.
ती पाण्याच्या खाली कशाला ठेवलंय? जरा अलीकडे कर की थोडं.
आज पण साखरेचाच प्रसाद आहे.
ओळच मोदक करू.
हा, उद्या करू मोदक. हा.
आज म्हणलीस की.
हा, संध्याकाळी संध्याकाळी करायचं ना. उन्ही मग आम्हाला शोष ना.
फेटे.